ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्रीगोंदा काँग्रेस आणि युवक काँग्रेसच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पार पडली. या बैठकीसाठी महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि श्रीगोंदा बाजार समितीचे संचालक प्रशांत ओगले उपस्थित होते. यावेळी बोलताना ओगले म्हणालेत की काँग्रेस हा 140 वर्षांचा इतिहास असलेला केवळ पक्ष नसून तो तळागाळामधील कार्यकर्त्यांच्या मनामधील एक विचार आहे. येणाऱ्या काळामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील अनेक नेते काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यास इच्छुक आहेत, तर ते लवकरच प्रवेश करणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. तसेच तालुक्यातील जिल्हा परिषद गटांमध्ये काँग्रेस आघाडीमार्फत जनतेच्या गाठीभेटी घेण्यासाठी संघर्ष यात्रा काढण्यात येणार आहे, असं देखील ओगले यांनी म्हटलं. या यात्रेचा उद्देश जनतेच्या समस्या जाणून घेणं आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावणं हा असेल. संघर्ष यात्रेच्या शेवटी राज्य अथवा केंद्रस्तरीय वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सांगता सभा आयोजित केली जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. या बैठकीसाठी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीगोंदा येथे PWD guest हाऊसमध्ये श्रीगोंदा काँग्रेस कमिटी, श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेस, श्रीगोंदा शहर युवक काँग्रेस, सर्व काँग्रेसचे फ्रंटल यांच्या वतीने आज कार्यकर्ता पदाधिकारी एक आढावा बैठक घेण्यात आली. आपण जर पाहत असाल तर अतिशय श्रीगोंदा तालुक्यातून काँग्रेस पक्षाला आजही चांगला प्रतिसाद मिळतोय आहे, हे आपण आज सगळेजण पाहताय. या सर्वांना, सर्व श्रीगोंदा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना ही जी गर्दी आहे ही फक्त एका फोनवरती आज या बैठकीला गर्दी आली आहे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्ष हा 1885 साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. आज काँग्रेस पक्षाला 140 वर्ष झालेले आणि हा 140 वर्षांचा विचार हा एवढ्या इझी इझी संपणारा नाही. आज काँग्रेस पक्ष हा तळागाळातील कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा पक्ष नसून काँग्रेस हा एक विचार आहे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षात येणाऱ्या काळामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील बरेचसे नेते हे काँग्रेस पक्षामध्ये यायला इच्छुक आहेत, परंतु ती वेळेची वाट पाहून आहेत. आपल्याला लवकरच दिसेल की काँग्रेस पक्षामध्ये कुठले कुठले नेते या ठिकाणी येणार आहेत. हा जो मीटिंगचा एम असा होता की आता 2 ते 3 महिन्यामध्ये ज्या काही निवडणुका आहेत, मग ते महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व निवडणुका आज आम्ही बैठकीमध्ये एक निर्णय घेतला आहे की महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष मिळून श्रीगोंदा तालुक्यामधील सगळ्या निवडणुका ह्या आम्ही ताकदीने लढवणार आहे, असा आज आम्ही निर्णय घेतला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आम्ही असा एक निर्णय घेतला आहे, येणाऱ्या 10 तारखेपासून किंवा 15 सप्टेंबरपासून आम्ही एक यात्रा पेडगाव गावातून आम्ही चालू करतो आहे. त्या प्रत्येक 6च्या 6 गटामध्ये आम्ही ही यात्रा नेणार आहे. ती पहिली आढळगाव गटातून ही यात्रा चालू आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर हे फडणवीसांचं जे सरकार आहे हे खरं तर फसवणारं सरकार आहे. आपण जर पाहिलं तर त्यांनी निवडणुकीच्या आधी अनेक घोषणा केल्या होत्या की शेतकऱ्यांचा आम्ही सातबारा कोरा करू, परंतु आज जर पाहिलं तर एकही कर्जमाफी आज शेतकऱ्यांची झाली नाही. शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये पूर्ण निराशा आहे या सरकारविरुद्ध. आपण जर पाहिलं तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 1500चा 2100 हप्ता या लाडक्या बहिणींना देऊ, परंतु आमच्या लाडक्या बहिणींना पण यांनी फसवलं. हे सरकार फक्त आणि फक्त खोट्या आश्वासनं देतं आणि सत्तेत येतं. सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं काम हे सरकार करत नाही. आपण जर पाहत असाल तर आमचे आदरणीय राहुलजी गांधी बिहारमध्ये वोट चोरी संदर्भात मोठी यात्रा त्यांची चालू आहे. आपण पाहताय की लोक जे जिवंत आहेत त्यांना पण यांनी मारलेले आहे आणि ते मतदारच गायब केलेले आहेत. एवढी भयान परिस्थिती इथे चालू आहे. फक्त आणि फक्त समाजामध्ये वातावरण खराब करण्याचं काम हे महायुती सरकार करत आहे. मी आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हा श्रीगोंदा तालुक्यामध्ये आणि महाविकास आघाडी असेल आणि महाविकास आघाडीबरोबरचे सर्व घटक पक्ष हे सर्व निवडणुका आम्ही ताकदीने लढवणार आहे. आम्ही जी संघर्ष यात्रा जी काढणार आहे येत्या 10 किंवा 15 तारखेपासून, ही यात्रा आढळगाव गटातून पूर्ण 22च्या 22 गावं आम्ही ही पायी चालणार आहोत. तिथे जाऊन आम्ही शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेणार आहे, विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर याची जी सांगता सभा होईल ही श्रीगोंदा श्रीगोंद्यामध्ये शहरामध्ये तुळशीदास मंगल कार्यालयामध्ये आम्ही याची सांगता सभा करू. या सभेला जेवढे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, आदरणीय विश्वजितजी कदम साहेब असतील, बाळासाहेबजी थोरात साहेब असतील, अमितजी देशमुख साहेब असतील, प्रणितीताई शिंदे असतील, आमदार हेमंततात्या ओगले असतील किंवा दिल्लीतून काही राष्ट्रीय नेते असतील, आम्ही त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करू आणि एक ऊर्जा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आली पाहिजे हे एक प्रामुख्याने एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी आज आपल्याला सांगू इच्छितो. आपण येणाऱ्या काळामध्ये जी संघर्ष यात्रा जी आम्ही काढतोय याच्यातून आपल्याला एकच सांगू इच्छितो की आम्ही ह्या सरकारला जाब विचारणार आहे की का तुम्ही आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक केली, का तुम्ही सांगितलं होतं की आम्ही तुमचं कर्जमाफी करू, का तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीला फसवलं. ह्या संघर्ष यात्रेतून आम्ही हेच लोकांना प्रश्न विचारणार आहे की बाबा तुम्ही ज्या विश्वासाने ह्या लोकांना मतदान केलं, तुमचे हे सगळे प्रश्न मार्गी लागले का, हे खऱ्या अर्थाने आपण सांगितलं पाहिजे. आणि जर हे एवढ्या गोष्टी करूनही जर हे जागे झाले नाही तर उद्या आम्ही त्यांच्या दालनात जाऊन ठिय्या आंदोलन करू. परंतु आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला आणि प्रत्येक समाजातील लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये आता नव्याने कार्य म्हणजे काँग्रेस पार्टीची पूर्ण बांधणी करणार आहेत आणि तालुक्यामध्ये कमीत कमी 7,000 पदाधिकारी आम्ही तयार करणार आहेत, त्यांना पदं देणार आहेत. गाव तिथं शाखा असणारे वस्ती गणित आम्ही पोहोचणार आहेत. हे आमचं ध्येय आज मीटिंगमध्ये ठरलं आहे.
मग वाक्य पूर्ण करा. संघटना वाढीसाठी आम्ही रस्त्यावरती उतरणार आहे असं म्हणा.
संघटना वाढीसाठी आम्ही आता प्रत्येक 6 जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही जाणार आहेत आणि रस्त्यावर सुद्धा उतरणार आहेत. प्रत्येक ठिकाणी जिथं शेतकऱ्यावर कुणावर अन्याय झाला तिथं आम्ही आंदोलन करणार आहेत काँग्रेस पक्षाच्या वतीने.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.